बातमी नाशिकमधून. शीतल महाजनांचे कळवणच्या आमदारावर गंभीर आरोप लावण्यात आलेले आहेत. आत्महत्येपूर्वी शीतल महाजन यांनी सुसाईड नोट लिहिली होती. आमदार नितीन पवार यांच्यावरती गंभीर आरोप त्यांनी या सुसाईड नोटमधून केले होते. कळवण तालुकाध्यक्ष शीतल महाजन यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. कळवणचे आमदार नितीन पवार यांच्यावरती त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत.
साहेब, परत परत चौकशा करणं, परत परत समोर जाणं, प्रत्येक आता पाच सात महिन्यापासून त्या एकदम प्रत्येक चौकशीला समोर जात आहेत, प्रत्येक चौकशीशी बोलत आहेत, तर त्या कोणाचा सपोर्ट होत नसल्यामुळं आणि शासनाला प्रत्येक गोष्ट कळवत असल्यामुळं, परत परत होत असल्यामुळं कोणी स्त्री स्त्री आहे ती बाई महिला आहे ती ती आबाळ आहे ती, तिला असे अस्तित्व विचार येऊ शकतात आणि होऊ शकतं. पक्ष आता पक्षांची चालणं बोलणं, पक्ष बोलतायत त्यांच्याशी, ते आता तर त्यांची तब्येत स्थिर नसल्यामुळे ते पक्षांशी काय त्यांच्या कॉन्टॅक्ट असतील, पक्षाशी काही संबंध असतील ते पक्षाशी.